भंडारा निळ्या पट्टीमध्ये आपण तयार राहायचं.
महाराष्ट्र केसरी अशोक शिर्के यांचे चिरंजीव पैलवान राहुलजी शिर्के उपस्थित झालेले आहेत, आपलं हार्दिक स्वागत आहे.
पत्रकार अरुणजी वाघमोडे यांना देखील
आत या.
पत्रकार अरुणजी वाघमोडे यांना देखील विनंती आहे की त्यांनी माती आखाडा क्रमांक एक जवळ यायचं आहे. आपल्या हस्ते कुस्ती स्पर्धेचा प्रारंभ होत आहे.
सगळ्यांचे आवडते आमदार संग्राम भैया जगताप यांचे पुतणे अजिंक्य भैया जगताप यांचं इथं आगमन झालेलं आहे, त्यांचं हार्दिक स्वागत आहे.
पांडुरंग माने रेड कास्ट्यूम विरुद्ध रोहित भोसले धाराशिव ब्ल्यू कास्ट्यूम.
शशी शिर्के, महेश उल्हास, बाळासाहेब पठारे, गौरव कचरे कुस्ती लावण्यासाठी आत यावे.
चालू कुस्तीनंतर ती कुस्ती होईल एकसष्ट किलोची आणि त्यानंतर महाराष्ट्र केसरी गादी विभागाला प्रारंभ होईल.
महाराष्ट्र केसरी गादी आणि माती विभागाचे बाबा लिमन आणि पलीकडनं परशुरामने पुकारलेले जे पैलवान आहेत ताबडतोब तयारी लागा पैलवान.
चेतन अगरवाल,
एका एका कुस्तीनंतर दोन्ही आखाड्यावर महाराष्ट्र केसरी गट सुरू होतोय, नोंद घ्या.
स्ट्रेचरवाले, मेडिकल स्ट्रेचर,
वैद्यकीय टीम,
ॲम्ब्युलन्स,
चालू कुस्तीनंतर
ॲम्ब्युलन्स, ॲम्ब्युलन्सची आवश्यकता आहे.
stretcher, doctor,
Sandeep Gaikwad Pune शहर लाल पट्टीमध्ये या.
ॲम्ब्युलन्स, वैद्यकीय टीम, स्ट्रेचरची आवश्यकता आहे. कृपया स्ट्रेचर घेऊन यावे.
आदित्य वामन भंडारा निळ्या पट्टीमध्ये या.
चालू कुस्तीनंतर संकेत माने पिंपरी चिंचवड लाल पट्टी, मनीष इंगळे अकोला निळी पट्टी, माती आखाडा क्रमांक एक वरती हजर राहायचं.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये मोजत शेख सोलापूर विजय झालेला. संदीप गायकवाड लाल पट्टीमध्ये, आदित्य भंडारा निळ्या पट्टीमध्ये.
मेडिकल ऑफिसर स्ट्रेचर घेऊन या.
वैद्यकीय टीम व ॲम्ब्युलन्सची आवश्यकता आहे. स्ट्रेचर घेऊन यावे. स्ट्रेचरची आवश्यकता आहे.
तेजस माळवी उपस्थित आहेत, आपलं हार्दिक स्वागत आहे. डॉक्टर सचिनजी पांडुळे सर उपस्थित झालेले, त्यांची टीम इथं हजर आहे. त्या सगळ्यांचा मान्य श्री आमदार संग्राम भैया जगताप मित्र परिवाराच्या वतीनं हार्दिक स्वागत आहे.
एकोणऐंशी किलो वजन गट माथागड क्रमांक दोन वरती संदीप गायकवाड पुणे शहर लाल पट्टीमध्ये आणि आदित्य चव्हाण भंडारा निळ्या पट्टीमध्ये.
हॅलो. डॉक्टर बापूसाहेब कांडेकर हे देखील उपस्थित झालेले आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत आहे.
वैद्यकीय अधिकारी मॅट क्रमांक एक वरती स्ट्रेचर घेऊन या लवकर.
त्यांच्यासोबत डॉक्टर नागरगोजे उपस्थित.
वैद्यकीय अधिकाऱ्यांना सूचना आहे, स्ट्रेचर घेऊन यायचंय वैद्यकीय अधिकारी.
कुस्ती सुरुवात करा.
रामदासजी अंदळी नगरसेवक, कुस्तीचे चाहते उपस्थित झालेले व्यासपीठावरती, साहेबांचं मी हार्दिक स्वागत करतो.
चालू कुस्तीनंतर गोपीनाथ सुतार सोलापूर लाल पट्टीमध्ये आपण यायचं आहे.
मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी आपल्या आपल्या जागेवर स्थानापन्न व्हायचंय.
गणेश शेठ अवसरकर हे देखील उपस्थित आहेत.
संदीप शिंपले सातारा निळ्या पट्टीमध्ये यायचं आहे.
स्ट्रेचरची आवश्यकता आहे, लवकरात लवकर स्ट्रेचर घेऊन यायची.
मॅट क्रमांक एकच्या बाजूला अँब्युलन्स यावी अशी सूचना बुलेट ड्रायव्हर नोंद घ्या.
आसिफ भाई, आसिफ भाई, आपली जनरेटरमुळे गाडी येत नाही बहुतेक ॲम्ब्युलन्स. तिकडे जरा प्लीज गाडी थोडी पुढे घ्या, जनरेटर थोडासा पुढे घ्या.
सचिन जांभूळकर सरपंच इंजवडीचे उपस्थित आहेत, त्यांचंही हार्दिक स्वागत आहे.
पैलवान कुस्ती खिलाडू वृत्तीने खेळायचे आहे.